अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामींना प्रार्थना करा. हे स्वामी माऊली, मला इतकी तुझी भक्ती दे की माझ्या शरीराच्या पेशी अन पेशी फक्त श्री स्वामी समर्थ बोलेल. संपूर्ण शरीर स्वामी भक्तिमय होऊ दे. माझे शरीराद्वारे होणारे प्रत्येक कर्म, मग ते कौटुंबिक असो वा रोजरोटीचे किंवा सामाजिक असो, प्रत्येक कर्म मात्र तुझीच सेवा असू दे. आणि माझ्या शरीराला निमित्त करून फक्त तुला अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करून घे. हे स्वामी, हे तूच करू शकतो, कारण तू हा विश्वासातील सर्वोच्च शक्ती आहेस. तुला सर्व शक्य आहे. श्री स्वामी समर्थ. चला तर मग वळूया श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 19व्याकडे. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तिने होय दिव्य ज्ञान. त्या ज्ञाने परमसाधन, पंथ सुलभ होत असे. बोलणे असो हे आता, वर्णू पुढे स्वामी चरित्रा. अत्यादरे श्रवण करिता, सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री, नामे नरसिंह सरस्वती. जयाचे सर्वत्र ख्याती, अजरामर राहिली. कृष्णतटाकी क्षेत्रे पवित्र, ती देखिली त्यांनी समस्त. नाना योगाभ्यासी बहुत, महासाधू देखिले. करावे हठ योग साधन, ऐसीच इच्छा बहुत दिन. नाना स्थाने फिरून, शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्याशी असंख्य देखिले, ज्ञान तयाचे पाहिले, कित्येकाचे चरण धरिले. परी गेले व्यर्थची, एके समयी अक्कलकोटी. स्वामी दर्शना इच्छा धरुणी पोटी, आले नरसिंह सरस्वती. महिमा श्रीचा ऐकोनी, सन्मुख पाहुनी तयाला. आज्ञाचक्र भेदताला, एक श्लोक सत्वर म्हटला. श्रवणी पडला तयाच्या, श्लोक ऐकता तेथेची. समाधी लागली त्याची, स्मृती न राहिली देहाची. ब्रह्मरंधी प्राणवायू, आश्चर्य करीती सकळजन. असो झालिया काही वेळ । समाधी उतरोनी तत्काळ. नृसिंह सरस्वती धावले । स्वामी पदांबुजावरी । मस्तक ठेविले झडकरी । सदतीत झाले अंतरी. हर्ष पोटी न सामावे । उठून या करीती स्तुती. धन्य धन्य हे यतिमूर्ती । केवळ परमेश्वर असती. रूप घेती मानवाचे । स्वामी कृपा आज झाली. तेणे माझी इच्छा पुरविली. चिंता सकळ दूर झाली. कार्यभाग साधला. असो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतून येती. तेथेची वास्तव करीती. सिद्ध प्रसन्न जयाला बहुत धर्मकृत्ये केली. दूर दूर कीर्ती गेली. काही दिवसा एकेवेळी. अक्कलकोटी पातले । घेतले समर्थाचे दर्शन. उभे राहिले कर जोडून । झाले बहुत समाधान. गुरुमूर्ती पाहुनिया पाहुनी नरसिंह सरस्वती समर्थ बोलले त्या समयासी. लोकी धन्यता पावलासी. वार योषिता पाळुनी तियेसी द्यावे सोडुनी. तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी मह सहजनी सुरभुवनी. अंती ज्यासी सुखाने ऐकुनी समर्थाची वाणी. आश्चर्य वाटले सकळा मनी. नरसिंह सरस्वती स्वामी असुनी. विपरीत केवी करीतील परी अंतरीची खूण. यती तत्काळ जाणून पाहू लागले अधोवदन. शब्द एक न बोलवे असो तेव्हापासुनी सिद्ध दिदली सोडूनी येऊनी राहिले स्वस्थानी. धर्मकृत्ये बहु केली यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार त्यासीही ज्ञान साचार. समर्थ कृपेने झाले वासुदेव फडके ब्राह्मण थोर. ज्याची प्रसिद्धी सर्वत्र इंग्रजी अंमलात अनिवार्य. होऊनी बंड केले ज्याने समर्थाची कृपा होता. इच्छित कार्य साधेल तत्वता ऐसे वाटले त्याचे चित्त. दर्शनाते पातला स्वयकार्य चिंतोनी अंतरी. खडक दिदले श्रीच्या करी मने मजवरी कृपा जरी.
थरी खडग हाती देतील. जाऊनी बसला दूर. श्रीनी जाणिले अंतर. त्याचे पाहुनी कर्म घोर. राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी. सत्वर आली बाहेरी. तर वडाचे झाडावरी तलवार दिली टाकुनी. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले. ऐसे समर्थ दर्शविले. म्हणून दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊनी तैसेच आला परत स्वस्थनास. झेंडा उभारला बंडाचा. त्यात त्याशी यश न आले. सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी पारिपत्य भोगले. कष्ट गेले व्यर्थेची. असो स्वामीचे भक्त तात्या भोसले विख्यात. राहती अक्कलकोटात राजाश्रित सरदार. मायापाश तोडुनी दृढ झाले स्वामी चरणी. भजन पूजन निशिदिनी करिता ते आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी. यमदूत दिसती दृष्टीसी. मृत्यू समय पातला. पाहुनिया विपरीत परी श्रीचरण धरले झडकरी. उभा राहिला काळ दुरी. नवल परी झाले. दिल वदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी. तात्या करीती विनवणी. मरण माझे चुकवावे. ते पाहुनी श्री समर्थ कृतात्नासी काय सांगत. हा असे माझा भक्त. आयुष्य याचे न भरले. पैल तो वृषभ दिसत. त्याचा आज असे अंत. त्यासी न्यावे वा सत्वर. स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले. तोची नवल वर्तिले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले. धरणी पडले कलेवर. जन जा पाहुनी आश्चर्य करीती. धन्यता थोर वर्ती नाती. पहिला प्रती दिदली मुक्ती. मरण चुकले तात्याचे.
ऐसा लीला असंख्य, वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत, चरित्रसार मात्र येथे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत, नाना प्रवृत्त कथा समत. सदा परिसोत प्रेमळ भक्त. 19वा अध्याय गोड हा. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ भक्तांनो, आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 19वा याचे पठण केले आहे. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश. अजून किती रडणार आहे एकट्यामध्ये? थांब आता हे सर्व. किती दिवस दुसऱ्याचा वागण्याचा व बोलण्याचा त्रास करून घेणार आहेस? तुला मी रडण्यासाठी जन्म दिला आहे का? तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? नामस्मरण करत राहा, मी तुझ्या सोबत आहे. त्याचे गांभीर्य नाही का तुला? सर्व काही तुझ्यावर आहे. लोक बोलणारच. तू जर ठरवलं तुला त्रास नाही करून घ्यायचा तर तुला त्रास नाही होणार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा अनेक व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.